हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे म्हणजे तसे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि नेहमीच आपलं ते वाक्य खूप दिवसातनं आपला व्हिडिओ येत आहे आणि माझे व्हिडिओ येत नाही म्हणून एक ताई लय रडल्या, म्हणजेच आपल्या वैशाली ताई सांगलीच्या खूप रडल्या. मला व्हिडिओ कॉल केला आणि मला म्हणल्या पूनम ताई तुमचे व्हिडिओ येत नाही.
आता पाडलं होतं का नाही आम्हाला तुम्ही?
मला लय वाईट वाटलं, कामाचा व्याप वाढलेला आहे त्याच्यामुळं व्हिडिओ येत नाहीत. फेसबुकला माझा अकाउंट आहे Poonam Devkar, तिथं जाऊन माझे व्हिडिओ बघा. आणि इकडे बघा कारभाऱ्यांचं चाललंय, म्हणजे तुमच्या दाजींचं चाललंय, हुलगा भरायचं, मटकी भरायचं. आज आमच्या बरोबर चिवताई आली बाजारला. चिवताई नको येऊ नको येऊ म्हणलं तरी आली बाजारला. आणि आभाळ आलेला आहे भरपूर, आभाळ खूप आलेला आहे, भीती वाटते पाऊस येतो की काय. आणि तुम्ही सगळी लोक, अविनाश दादा, जयलक्ष्मी ताई, सगळे लोक मला मिस करत असतील, पण थोडंसं समजून घ्या. माझा फेसबुकला अकाउंट आहे Poonam Devkar, तिथं जाऊन बघा, रोज माझे व्हिडिओ असतात. आणि चला आम्ही दाखवते तुम्हाला थोडासा कानगावचा बाजार. तर हा कानगावचा बाजार आहे. काय म्हणता हो, हो दाजी, युट्यूबला व्हिडिओ का टाकत नाही?
चाललंय आलंय काय तर. अहो जरा अडचण असल्यामुळे नाही टाकत, जरा काम लय असतं.
कुठं बघायला जा व्हिडिओ म्हणाव त्यांना.
हा फेसबुकला Poonam Devkar, Poonam Devkar.
हा काय नाव आहे तिथं त्या आयडीला फेसबुक.
हा त्या आयडीला फेसबुकला पूनम ताईला भेटायला जावा तिथं फेसबुकला.
तर हे मंदिर आहे असं. आणि थोडं थोडं पाऊस.
आला रे पाऊस आला,
काय म्हणतात आजीबा?
दाजी म्हणे पाऊस आला, उरका लवकर.
आणि आज आता तरकारी खूप महाग आहे पावसामुळे. वांग कसं लावले? चाय. आणि आपलं मटकीचं दुकान, ही मटकी हा मुलगा.
आला रे पाऊस आला.
आम्ही आलतो कानगावच्या ह्यामध्ये आणि इकडं पूर्ण वारं सुटलेलं आहे, पूर्ण आज पिशव्या पिशव्या सगळं उडून चाललंय, गवत कचरा बिचरा. इथे लक्ष्मीचं आरंभ बघा तुम्ही, हे पाहू शकता वाऱ्याने तळवट पण उडून चाललं ते. आणि आमची इथं घाई चाललेली आहे. हे आता बघा, हे पाल उडून जात आहे म्हणून हे इथं धरून बसल्यात आणि अख्ख्या बाजाराचे पाल उडून चाललेत म्हणून एक एक जण आपापले पाल धरून ठेवतंय. इथे बघू शकता तुम्ही, पाल उडून चालत, वारा आले, ढगाळ आले. हे आमचं दुकान आहे आणि इकडे पूर्ण असा बाजार आहे. आणि हे आणि असा पूर्ण असा बाजार आहे.
बोला, मिरची दहा रुपये, मिरची दहा रुपये. बोला, वीस रुपये दहा अर्धा. बोला, नमस्कार. राम राम. बोला, मिरची दहा रुपये, मिरची दहा रुपये. वांगण तीस अर्धा किलो पन्नास. दहा रुपये दोन्हीकडे तर वांग वांग दे बरं, दहा रुपये मार्केट.
लय दिवसात मला ग.